नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना आणि मजेतच राहा. तर मी सुद्धा मस्त आहे आणि माझं काम सुद्धा व्यवस्थित चालू आहे. तर तुम्ही सर्वांनी आतापर्यंत माझ्या ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल, माझा हा छोटासा घरगुती व्यवसाय आहे आणि मी त्यामध्ये एकदम खुश आहे, कारण मला बाहेर जायची गरज पडत नाही ना माल विकायचा टेन्शन आहे आणि ऑर्डर सुद्धा मला घर बसल्या येतात आणि मशीन पण माझं कमी जागेमध्ये बसलंय, इन्व्हेस्टमेंट पण छोटी आहे, सिंगल फेज मशीन आहे, त्यामुळे मला कुठलंही टेन्शन नाहीये. चार पाच तास काम करून मी माझे दहा ते पंधरा हजार रुपये महिन्याला कमावते. आता तुम्ही म्हणाल ताई कसं, आम्हाला त्याची माहिती द्या. तर हो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतच असते. लाईव्ह असतात आपल्या लाईव्ह वरती आपण चर्चा करत असतो. आता व्यवसाय म्हटला की आपण नवीनच असतो. प्रत्येक व्यवसाय जर आपल्याला कुठलाही करायचा म्हटलं, सुरुवात करायची म्हटलं तर त्या व्यवसायामध्ये आपण नवीनच असतो ना. माझ्यासाठी सुद्धा हा व्यवसाय नवीनच होता, पण ज्या वेळेला मी त्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व्ह होत गेले तेव्हा हळूहळू मला त्या व्यवसायाची माहिती होत गेली. ती माहिती मी तुम्हाला सुद्धा शेअर करते की असं नाही असं करायचं, पेपर कुठला यूज करायचा, पॅकिंग कसं करायचं, माल कुठं विकायचा, मशीन कुठं मिळतं, इन्व्हेस्टमेंट किती आहे, सेटिंग मशीनची सेटिंग कशी करायची, ह्या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देतच असते. त्यासाठी मी लाईव्ह सुद्धा डेली घेते, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह मध्ये प्रोडक्शन पाहायला मिळेल. पॅकिंग वगैरे व्हिडिओमध्ये कसं असतं, आपण काही गोष्टी एडिट करतो, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटतं की नाही असं नाही असणार, काहीतरी ह्यांनी एडिटिंग करून टाकलं असणार, पण लाईव्ह वरती जे तुम्हाला रियालिटी आहे तीच दिसणार आहे. आणि लाईव्ह बघूनच बऱ्याचशा महिला माझ्या घरापर्यंत सुद्धा आलेल्या आहेत. आतापर्यंत एक पाच सहा महिन्यामध्ये मी सात ते आठ मशीनी माझ्या व्हिडिओ थ्रू महिलांना दिलेल्या आहेत, त्यांच्या व्यवसायाला सुरुवात करून दिलेल्या आहे आणि त्यांचा व्यवसाय सुद्धा छान पद्धतीने चालू आहे. माझ्या परीने मला जेवढी त्यांना मदत करता येईल प्रोडक्शन म्हणजे माल विकण्याबाबत, तेवढी मी मदत त्यांना करते. आता तुम्हाला सुद्धा हा व्यवसाय करायचा आहे, पण तुम्हाला हा प्रश्न पडतो की माल जर तयार केला तर तो विकायचा कुठे, तर त्याचा टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर माल विकायचं एवढंच टेन्शन येत असेल तर कंपनीकडनं मशीन घ्या, त्यानंतर ती कंपनी तुम्हाला कच्चा माल देते आणि तुमचा तयार झालेला माल सुद्धा घेते. त्यामुळे माल विकायचं सुद्धा तुम्ही टेन्शन घेऊ नका. होलसेल दरामध्ये आपण कंपनीला रिटर्न देऊ शकतो. तुम्ही कुठलं सुद्धा कुठलंही मशीन घ्या, मशीनीचे अनेक प्रकार आहे, तुमच्या गुंतवणुकीनुसार किंवा तुमचं जेवढं बजेट आहे त्या हिशोबाने तुम्ही मशीन विकत घेऊ शकता. कमी जागेमध्ये सुद्धा मशीन बसेल अशी मशीनी आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एक तुमचा छोटासा स्टार्टअप घरातूनच चालू करू शकता. असं काही नाही की तुम्हाला त्यासाठी गाळा घ्यावा लागेल आणि मग गाळ्याचे भाडे द्यायचे, हा विचार मनातून काढून टाका. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगत असते की हा जो व्यवसाय आहे ना तो मॅन्युफॅक्चरने मशीन तयारच असं केलाय की तो व्यवसाय तुम्ही अगदी सुरुवातीपासून घरातून आणि पहिल्या दिवसापासून सुद्धा तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. तुमच्या आजूबाजूचा परिसर फक्त तुम्ही चेक करायचा की तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये किती ठिकाणी हा माल घेतला जातो किंवा त्याचा वापर कुठे कुठे होतो. आता आपल्याला सुद्धा माहिती आहे, हा एक जनरल नॉलेज चा प्रश्न आहे की द्रोण पत्रवाळी डिश ह्या गोष्टी कुठे कुठे वापरतात किंवा त्याचा वापर कुठे कुठे केला जातो. स्वीट मार्ट झालं, वडापाव झालं, त्यानंतर पाणीपुरीचे ठिकाण झाले, त्यानंतर स्नॅक्स सेंटर झालं, अशा ठिकाणी ह्याचा वापर होतो. पत्रवाळी घरगुती वापरासाठी सुद्धा आजकाल बऱ्याच महिला, बरेच लोक वापरतात. कारण की काय, छोटासा इव्हेंट एखादा असला आणि तुमच्या घरी जर दहा पंधरा पाहुणे आले तर त्यावेळेला तुम्ही काय करता, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगते मी, मी घरगुती सुद्धा पत्रवाळी आणून ठेवलेली आहे, जेणेकरून ज्या घरगुती महिला आहेत त्या सुद्धा माझ्याकडनं नेतात. एक पॅकेट, दोन पॅकेट, घरगुती छोटासा कार्यक्रम असला किंवा महिलांची एखादी पार्टी असली, आता आमचंच सांगते, तेवढे मी व्हिडिओ शेअर करत नाही, कारण की माझ्याकडे माझ्या बर्थडेचा जसा प्रोग्राम झाला होता आणि त्यावेळेला मी सुद्धा पत्रवाळीच यूज केलेली, म्हणजे साधा पुलाव वगैरे असं दोन तीन हे बनवलेलं आणि तेव्हा मी माझी पत्रवाळीच यूज केली. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पत्रवाळी वगैरे घरगुती सुद्धा देऊ शकता बाहेरच्या दुकानांपेक्षा. मग तिथे तुम्हाला दोन रुपये जास्त मिळतात. जर तुम्ही दुकानांपेक्षा कमीने विकली तर तुम्हाला सुद्धा आणखी होलसेलपेक्षा आणखी दोन रुपये जास्त मिळतात. आता मी जे आहे ना ते किरकोळ वगैरे पण मार्केट जास्त सर्च करते, जेणेकरून मला आणखी दोन रुपये जास्त मिळतील. मा-, म्हणजे माझा जेव्हा फ्री टाइम असतो ना, शक्यतो आता मला फ्री टाइम मिळतच नाही, पण ज्या वेळेला मला फ्री टाइम मिळतो ना त्यावेळेला मी घराबाहेर पडते, माझा राऊंड पण मारून होतो आणि मला मार्केटची पण माहिती मिळते. आता आपला परिसर एवढा मोठा आहे बऱ्याच जणांचा, काही आहेत खेडेगाव की त्यांना मार्केट सोर्स नाहीये, पण ज्या ठिकाणी पुणे, मुंबई वगैरे असे जी शहर आहेत, अशा यांचा जो आजूबाजूचा परिसर आहे ना तो खूप मोठा आहे. तुम्ही एक दोन चार किलोमीटर जरी तुमच्या एरियामधले ऑर्डर घेतल्या ना तरी तुम्हाला आठवडाभर म्हणजे महिनाभर त्याच्या ऑर्डर्स पुरतील. म्हणजे माझा हा स्वतःचा अनुभव आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक याची माहिती मिळेल, प्रत्येक गोष्टीची माहिती मिळेल ह्या व्यवसायाबाबत. जसा माझा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करतच जाणार आहे. व्हिडिओ नेहमी बघत चला, म्हणजे तुम्हाला आयडिया येत जाईल. पेपरची क्वालिटी कुठली असते, पेपर कितीपासून कोणता वापरायचा, त्यानंतर त्याचे रेट काय असतात, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि धन्यवाद.